बाळाला चॉकलेट आणलाय, पण तो सारखा एक दिला त्याला, तो सारखा सारखा मागतोय. तुला अजून पाहिजे रे बाळा चॉकलेट? हा अजून पाहिजे ना? आता मी ते तुम्ही खालाच ना एक, अं, खालाच ना तुम्ही एक दिया एक दिला तर तू काय खालास ना तुम्ही? आता नको ना बाळा. हम्म दी अजून तुला पाहिजे? नाही र, आता द्या मी. तुम्ही खालाच ना, खालाच ना चॉकलेट? हा मला पण दिलाच नाही, तुम्ही एकट्यानेच खालास. मला देशील ना मग? नको ना, लागत आहे ना बाळा. मला देशील ना? मला देशील ना मला? हम्म मला पण देशील ना? हा कुठे जातोस? हा कुठं बाजारात जातोस? कशाला? चॉकलेट आणाय? हा चॉकलेट आणाय जातोस? हम्म मला मला काय आणशील मग? चॉकलेट आणशील? किटकॅट आणशील? अं, अरे मी तुला किटकॅटच आणणार होतो, पण तिथं दुकानात संपून गेले आहे किटकॅट. मग तुला तुम्ही लॉलीपॉप सांगेल ना तुम्ही, मग लॉलीपॉप तुला दिली का नाही? नाही दिली, खालीस काय मग अशी? हा थांब, मग आता मी तुला चॉकलेट आणायला जातो दुसरा. हा हम्म थांब, चॉकलेट आणायचं, थांब थांब. चला तर मग आता बाळाला मी चॉकलेट आणलेला आहे, आता देतो त्याला चॉकलेट. तो आता त्याला खूप आनंद होईल चॉकलेट देताना. <laughs> चॉकलेट तुला मी नाही चॉकलेट देतो आता बाळा, माझा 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 आहे माझा. ह्या पाय ह्या पाय ह्या पाय ह्या पाय ह्या पाय. नाही कुठं आहे चॉकलेट? मला काय माहित, मी खाल्ला. बस आता, बस देतो देतो, अडतो अडतो ना, मी देतो ना तुला चॉकलेट. तुला पाहिजे ना चॉकलेट? आहे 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 चॉकलेट आहे. कोणाला? मला नाही देस? मीच तर आणला चॉकलेट ना, मला नाही देस चॉकलेट. मी मी तो मीच तर घेऊन आलो ना तुला. हा मला देशील ना मग? किती देशील? हम्म मला देशील ना चॉकलेट? किती देशील पण? कुठं डीजे आला? डीजे लावला आपल्या हरिपाटणाचा जाय ना थोड्या वेळात, हरिपाटणाचा जाय ना, जाय ना ना जाय. हा मग मला दे चॉकलेट, दे पटकन, फोड पटकन, फोड फोड, मला दे, मला दे. हा हम्म चालेल, देतो थांब.
तूच फोड ना. नाही तुला फोडायचं. आ हा घे घे, फोडला. मला पण दे ना, मला पण दे ना चॉकलेट. पटापट पटापट. आता कुठं चाललास? पटापट काय तिकडे जायचा. हम्म. दाखव चॉकलेट, दाखव. हा चॉकलेट. घाल घाल, कशाला ठेवला? खाल नको ठेवत. उचल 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 उचल. घाण आहे तिथे, घाण घाण आहे, घाण. हम्म नुसतं घाण. खा मग आता, खा खा. आ- आता आता कुठं जायला आपलं? चॉकलेट खालास तुम्ही ना? आता कुठं जायला आपण? कुठं जाय? नाचाय ना? नाचाय ना ना- नाचाय नाचाय जाय ना, नाचाय जाय ना आपण. हम्म चला आता नाचायला. काय काय काय? हा चल, नाचायला ना पटकन. चला आवरायला, चला मग आवरायला, चला पटकन. चला चला चला. ह- तू हरिपाटणाचा आहे ना? हरिपाटणाचा आहे ना? अं, चला चला चला. काय आलाय? डासा कुठं चावला तुझे? तर चला पटकन, चॉकलेट खालास आता हातपाय धुवायचा आणि मंदिरात जायचा नाचायला. हा चला. हम्म, चला.